लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेआधी आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या महत्त्वाच्या बैठकीमध्ये नेमके काय निर्णय होतात याकडे आता राज्याचं लक्ष असेल. साखर कारखान्यांच्या थकमी योजनेच्या अंमलबजावणीबाबत आज या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. तर मुंबईमधल्या काही स्टेशनच्या नामांतराबाबत सुद्धा आजच्या या बैठकीमध्ये चर्चा होईल, निर्णय घेतला जाईल असं बोललं जात आहे. धनंजय दळवी आपले प्रतिनिधी थेट मुंबईवरून आपल्या सोबत आहेत. धनंजय, आजच्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कोणत्या विषयांवरती प्रामुख्याने चर्चा होणं अपेक्षित आहे आणि त्यासोबतच कुठले महत्त्वाचे निर्णय घेतले जाऊ शकतात? धनंजय.
गुरु, जर आपण पाहिलं तर एकाच आठवड्यात दुसऱ्यांदा ही कॅबिनेटची बैठक पार पडते आणि आपण जर पाहिलं तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक आहे, कारण की आचारसंहिता कधीही लागू शकते आणि त्याच पार्श्वभूमीवर ही आधी बैठक होते. यात महत्त्वाचे विषय जर पाहिले तर राज्यातील पीक पाणीचा विषय असेल, त्याचबरोबर दुष्काळजन्य परिस्थिती जी होती, उन्हाळा येणार आहे, या सगळ्या संदर्भात पाणी टंचाई, पाण्याचं नियोजन असेल, त्याचबरोबर सध्या जर आपण पाहिलं तर जो मुंबईतील स्थानकांचा, रेल्वे स्थानकांचा नामांतराचा विषय म्हणजे ब्रिटिशकालीन जी नावं आहेत ती बदलून त्याला दुसरी नावं जी आहेत ती देण्यात येण्याचा जो निर्णय आहे, महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या बैठकीत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता या आजची बैठक जी आहे ती दुपारी 12 वाजता होणार आहे. या बैठकीत नेमके कोणत्या आणखी
बरोबर, त्यामुळे धनंजय 12 वाजता बैठकीला सुरुवात होते. या बैठकीमध्ये कोणत्या विषयांवरती चर्चा होते, कोणते निर्णय घेतले जातात याचे अपडेट तुमच्याकडनं घेऊ. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.